लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत टाकरखेड या गावातीलच एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, हरिभाऊजी वाणे.
हरिभाऊ वाणे. हो.
त्यांना प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे अनुभव आहे. त्यांनी लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळात. दाजी जय गुरु,
जय गुरु,
जय गुरु करा तुम्ही. हा, जय.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नाव सांगा.
संपूर्ण
हो.
हो.
हरिभाऊ चतुर्नाथ वाणे,
अं, मूळचं गाव टाकरखेडा, जन्मगाव.
मूर्तगाव टाकळ, जन्मगाव.
बरं, तर तुम्ही लहानुजी बाबांना पाहिलाय?
म्या तिथं नाही, तिथं तिथं काशीला गेलते म्हणते ते.
हा हा.
हो
नाही, तुळापुरी महाराजाचा जो मठ आहे तुमच्या गावामध्ये, तिकडं घर आहे ना तुमचं?
हो, तिथंच घर आहे ते माठ.
बर, तर इथे तुम्ही दर्शन कुठे घेतलंय बाबाजीचं?
हो, बाबाजीचं दर्शन इथं घेतलं.
इथं घेतलं.
हो हो.
अच्छा अच्छा. तर काशीला गेल्याचा तो प्रसंग सांगा.
काशीला गेलते असे आमची आई सांगते.
बरं बरं.
काशीला गेलते आमची तर जेवणं खाणं हे ते दूध देणं, म्हशी होत्या तर दूध देणं ते ना बाबाजीनं आमची तर कांद्याची शिके करून दिले कांद्याले.
हो. बर. हो हो.
हो,
यशी शिकेल.
कांदे ठेवासाठी पहिले शिकाळे राय.
हो हो
शिके राय ते करून दिले बाबाजीनं.
हो.
म्हण आई सांगे हे बाबाजीने केले म्हणे.
हा. बापरे, असं काय.
हो, आई सांगते.
हो, तुळापुरी मठात राहत असेल तेव्हाची
हो
हो हो हो
गोष्ट.
हो, तिथंच राहते
हो काय.
असं सांगते आमची आई.
बरं. हो, तुमची आई सांगेल.
हो, ते जास्त करे म्हणे तर इंद्रियाले दगड बांधला होता म्हणे.
हां, बरं बरं.
हो हो, दगड बांधला होता म्हणे तर दगड.
असं काय. हां. हो.
हो, एवढा मोठा. हो, असं काही सांग.
असं काय. बरं. तुमची आई असं सांगेल. तुमच्या आई असं काय.
हां, आमची आई सांगते. हो, आता लहान असेल आपण.
हो हो, बरोबर.
हो हो, मग आता आम्ही ऐको.
हो.
हो, भाऊ
असं काय.
असं आहे ते फक्त सोंगण केलं त्यानं.
असं काय.
बारक्या बारीक नाथ होता, पाहिला का तुम्ही?
हो हो.
हो, पाहिला ना.
बारीक नाथा सगळं सोंगण केलं त्यानं.
असं काय.
हो, बाबाजीनं
बाबाजीनं.
हो काय.
हे. हो, काम करे त्याच्या मनात आलं तर करे.
कामं सगळे करेल. हो.
होता का बाबाजी?
हां.
हो हो, मी येतो. हो, असं हो, बाबाजीचं काम होतं.
असं काय.
असं.
तिथं मठात राय हे पाहिले नाही.
तुम्ही नाही पाहिलं, तुम्ही लहान असाल ना तेव्हा?
हो हो हो,
हो, आईनं पाहिले असं.
आईनं पाहिलं.
आईनं पाहिलं, आईनं त्याचं केलं मात्र.
हो.
आणि आई सांगते दूध देणं म्हशी होत्या हो बाबाजीले गंज बंज उठून नेऊन दे.
तुमच्या आईनं केलं आहे. असं. हो हो. असं. हां.
हो बाबाजीचे.
हो काय?
हो असं.
भांडे उठून दे.
हं.
हो प्रकारे बाबाजीचं तर
असं.
अजून सांगा समोर काय आहे तर.
हो.
आता समोर काय सांगावं आता मला काय.
हं. आणखी मग इथं तुम्ही दर्शनाला येत होते का बाबाजीच्या?
हो दर्शनाला तर नेहमीच.
असं काय? हो.
हो दर्शनाला
नाही नाही, इथं बाबाजी असताना किती वेळा दर्शन घेतलं तुम्ही?
बापा बापा कडू बाबाजी इथं होते, तिथे घेतलं किती.
हो काय?
हो तिथं तिथंही दर्शन.
असं काय? हां. हां.
इथे आता दररोजच.
आता दररोजच येत असं असं.
हो आता ते पडलो म्हणून आरती ती दररोज येतो येऊ, पण ते पडलो का नाही चालता नाही.
हो हो. असं असं.
हो
असं तेव्हापासून कमी येत आहे.
कमी येतो मग आता ते ऑपरेशन फॉपरेशन केलं
असं काय?
कमी येतो आता.
हम्म.
हो
असं. तर तुमच्या आईनं आणखी काय काय सांगितलं बाबाजीबद्दल?
बाबाजीचं बाबाजीबद्दल आता पोट्ट्या बाट्याची जात जास्त काही बसत नसते तिथं, पैतीची बी इकडलं तिकडे.
हो हो हो. हो हो
हो थोडंसं ऐकलं म्हणजे तिथलं तिथलं कानावर राहते.
हो.
मग आता लक्षात येते का बाबाजीचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आईने विचारलं असतं तर हो हो बरं असतं.
हो. हो, त्यावेळेस बा पूर्ण. हो हो हो. आणखी विचारलं असतं तर बरं झालं असतं. पण ते कांद्याचे शिकाळे बाबाजीनं तुमच्या घरी करून दिले हे नवीन
करून दिले शिके.
हो दिले.
गोष्ट माहीत झाली ना.
हो
हा, कांद्याचे शिके.
हा.
कांद्याचे शिके
पहा बरं,
हा, हे माहीत नव्हतं ना कोणाले.
ते कांदे भरो का नाही
हे माहीत नव्हतं ना.
हं.
हा.
त्या ते मग सांगे
तुम्ही येते हात नका लावू.
नाही बाबाजीनंच करून दिले मी.
हो हो हो.
हा
हो हो बाबाजी
असं काय? पहा बरं, हे एक लहान भक्ताले नवीनच गोष्ट माहीत झाली ना.
हा, कोणालाच माहीत नाही अजूनही कांद्याचे शिके.
कांद्याचे शिकाळे सुद्धा बा बाबाजी बनवे
ब हो बाबाजी
हा,
आणि करून दे, म्हणजे सगळी कला बाबाजीला प्राप्त होती.
कला सगळी.
हो क कला बाबाजी.
पाहत शेतीवाड्याचे म्हणजे कामं करण्यापासून.
हो अधिक काही त्यानं केले आमच्या इथं काही चराडं फराडं हे ते वाटते
पहा, हा पहा
पहा चराडे.
केले त्यानं, पण ते आपलं काही तेवढं.
पहा. हो, तुम्ही कसं लहान असल्यामुळे हे नाही, तुमची आई सांगायची त्या पद्धतीचं आईनं सांगितलेलं तुम्ही ठेवा जपून ठेवला.
हो मग आहे सांगायचं. हो हो हे इथलं लक्षात आहे.
हो हो हो
बाया बाया बशी आपल्या इंद्रियाला दगड बांधला होता, असं केलं होतं तसं केलं होतं.
हो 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 बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी त्यानं पाहिलेल्या होत्या त्या आणि तुमच्यापर्यंत पोहोचल्या त्या तुमच्यापर्यंत.
हो बरं.
आज तुमचं वय काय आहे?
हो मा असं नव्वद ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी.
आणि आपल्या चॅनलवर आपण रंगरावजी वाणे यांची मुलाखत घेतली आहे. हे हा चुलत भाऊ आहे ना, त्याची मुलाखत घेतली आहे आपण.
रंगराव जीवाने चुलत भाऊ आहे. हो ती शेजीच आहे एक
हो, लागून असते. तुळापुरी महाराजाचा मठ सुद्धा आम्ही पाहिला.
मठ.
हो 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 हो, पाहिला ना.
पाहिला काय तुम्ही पाहिला? ब
तिथं ते पिंड वगैरे तशी पडलेली आहे अजून.
आता त्याचा भाग खुलन का नाही तर होऊन जाईल.
तेव्हा होईल, बरोबर आहे.
आता होत
बाबा बाबाजीची मर्जी असेल
तो
हो, होऊन जाईल.
तेव्हा होईल, बरोबर.
डॉक्टर म्हणे
हो हो, होईल होईल.
फोडून टाकले.
तर दादाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले लहानुजी बाबांचे, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.